हात थरथरतात माझे ॲक्च्युली लायनर लावताना. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos, खूप सारे मेकअपचे टिप्स अँड ट्रिक्स शेअर करत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बरेच जणांचे ना बरेच रिक्वेस्ट असतात व्हिडिओसाठी आणि त्याच्यामध्ये खूप कॉमनली येणारा कमेंट हे असतो की लायनरचा ट्युटोरियल दाखव प्रणोती, की लायनर कसा लावायचा, आम्हाला लायनर लावायला नाही येत. सो आज हा टॉपिकवरती आपण व्हिडिओ करत आहोत आणि मी तुम्हाला खूप साध्या पद्धतीने सांगणार आहे की लायनर कसा लावायचा. बरेच जण मला म्हणतात की यार, आम्ही लायनर लावताना हात खूप थरथरतो, व्यवस्थित नाही लागत, चांगला नाही दिसत, तर कसं करायचं? तर आज हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा, कारण खूप इझिली मी तुम्हाला सांगणार आहे की लायनर कसा लावायचा. आणि व्हिडिओच्या एंडमध्ये सबस्क्रायबर शाउटआउट जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये करतो तेही करणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि आता चला, सगळ्यात पहिला आपण सुरू करूया आणि लायनर कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिला एक गोष्ट तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, की लायनर लावणे हा कम्प्लिटली प्रॅक्टिसवरती डिपेंडेंट आहे. आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय की मी तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहेत, वेल अँड गुड, पण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस नाही करत त्या गोष्टीची, लायनर नाही येणार आहे. थेरॉटिकल नॉलेजपेक्षा practical knowledge obviously is more important. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वतः लावायला शिकशील तेव्हा तो खूप व्यवस्थित तुम्हाला लावता येईल. तुम्ही जर त्या गोष्टीची रोज प्रॅक्टिस केला तर तुम्हाला लायनर लावायला येईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लायनरमध्ये हे दोन प्रकार आहेत, ठीक आहे. ह्याचा पॉईंट असतो असा, ओके, असा हा एक प्रकार आहे लायनरचा आणि दुसरा प्रकार आहे हा असा पेन लायनर म्हणू शकता तुम्ही याला. तर जेव्हा तुम्ही फ्रेशली मतलब स्टार्ट करतात की बी आता मला लायनर काढायला शिकायचं आहे, तर तुमच्यासाठी हा खूप जास्त कन्व्हिनियंट आहे, that is pen liner. आणि का ते सुद्धा मी सांगते. जेव्हा तुम्ही हे ट्राय करता तर इथे तुम्ही पकडलं आहे आणि लायनर तुम्हाला इथून लावायचं आहे, त्यामुळे बऱ्याच जणांचा ना हे ग्रीप व्यवस्थित नाही होत आणि त्यामुळे लायनर जो आहे तो कधी जास्त जाड होतो किंवा हवा तसा नाही येत. पण जर तुम्ही पेन आय लायनर ट्राय केला तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पेन आपण सगळे यूज करतो, पेनवरती ग्रिपसुद्धा चांगली असते आणि त्याचमुळे जे फ्रेशर असतात, लायनर लावायला नुकतं स्टार्ट करतायत, त्यांच्यासाठी पेन आयलायनर खूप जास्त कन्व्हिनियंट होतो आणि खूप इझी असतो हे पेन आयलायनरने ड्रॉ करणं. तर आता मी जो यूज करते आहे तो आहे हा स्विस ब्युटीचा क्रेज आयलायनर. तर असा आहे हा, एकदम पेनसारखा दिसतो, जसा आपला मार्कर पेन असतो बरोबर तसा दिसतो. आणि ह्या प्रॉडक्ट मला अजून का आवडतो, त्याच्यामध्ये ना स्टॅम्पसुद्धा आहे. आता ही स्टॅम्प कसली आहे, बऱ्याच जणांना विंग आयलायनर आवडतो पण विंग काढता येत नाही, कधी मोठी होती कधी लहान होते, तर त्याच्यासाठी स्टॅम्प जर असेल तर जस्ट तुम्ही स्टॅम्प करू शकता आणि त्यानंतर तुम्ही लायनर लावू शकता. तर हे खूप कन्व्हिनियंट प्रॉडक्ट आहे, त्यामुळे मी हा यूज करते. आणि जर दुसरा मी तुम्हाला सांगितले तो के ब्युटीचा, हा सुद्धा खूप मस्त लायनर आहे, पण तुम्ही आधी ह्याच्यावरती प्रॅक्टिस करा, त्यानंतर तुम्ही असा लायनर घेऊ शकता.
आता लायनर लावताना बरेच जणांना असं स्किनला थोडंसं करतात आणि असं लावतात, तर तसंही तुम्ही करू शकता. If you are comfortable doing that, तुम्ही तसंही करू शकता. आता उजव्या डोळ्याला मी काय करते, सगळ्यात आधी लायनर घेतला आहे, डोळे उघडे ठेवायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथून स्टार्ट नाही, एकदम सेंटरमधून स्टार्ट नाही करायचं, कारण इथं जर तुम्ही जाड लायनर लावला तर तुम्हाला एंडपर्यंत तो पूर्ण जाडच करावा लागेल आणि बऱ्याच जणांना जाड लावलेलं नाही आवडत, नाजूक आवडतं, त्यामुळं इथून सुरुवात नाही करायची, सेंटरपासून तुम्ही स्टार्ट करायचं. ओके, हाताला अजून स्टडी ठेवण्यासाठी तुम्ही अजून एक ट्राय करू शकता. टेबलवरती किंवा कशावरती पण तुम्ही असा हात स्थिर ठेवून त्यानंतर सुद्धा लायनर लावू शकता, कारण तेही खूप इझी जातं आणि तुमचा हात जो आहे तो जास्त हलणार पण नाही. सो जर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही टेबलवरती हात ठेवून त्यानंतर पुढं मिरर ठेवून सुद्धा लायनर लावू शकता. आता मी काय करते, सेंटरपासून स्टार्ट करते. लायनर लावताना आपण जेव्हा लावतो समोर असा पॉईंट नाही ठेवायचा, पॉईंट असा असायला हवा, म्हणजे तुम्हाला ड्रॉ करण्याची गरज नाही होत. जेव्हा तुम्ही असं करत जाताना ऑलरेडी मागची लाईन जी आहे ती येत जाते, ठीक आहे. सो लायनर असा पकडायचा, असा पॉईंट समोरून असं नाही लावायचं. ओके, आता आपण हाफ ड्रॉ केलेला आहोत आणि आता आपण थोडंसं थोडं थोडं करून आपण सेंटरला जाणार. आणि आता जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडंसं स्किनला स्ट्रेच करून मग तुम्ही त्याला एक लाईन व्यवस्थित करू शकता. जेव्हा तुम्ही सेंटरमध्ये करता तेव्हा असं ठेवू नका, तेव्हा तुम्ही थोडंसं स्ट्रेट ठेवून कनेक्ट करू शकता. जर असं ठेवला तर तो अजून बोल्ड होईल, त्यामुळे सेंटरला जेव्हा तुम्ही करता तेव्हा थोडंसं स्ट्रेट ठेवलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता आता लायनर किती व्यवस्थित वाटत आहे. आणि कधी पण एंड करताना लक्षात ठेवायचं की मधी किंवा थोडंसं वरती केला ना तर जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा तो कंप्लीट लुक नाही दिसत. त्यामुळे इथून आपला जो डोळा इथं एंड होतो तिथंपर्यंत तो लायनर यायला हवा, म्हणजे तो व्यवस्थित दिसतो. आता सेम मी इकडं सुद्धा करते. तर इकडचा जो डोळा आहे तिथे मी तुम्हाला स्ट्रेच करून दाखवते. थोडंसं केलं तरी चालेल, पूर्ण असं नाही करायचं. आणि आता जसं तुम्ही बघू शकता मी लायनर ड्रॉ केली आहे, पण असं बंद करून बघितला तर इथे जो आहे तो पूर्णपणे फिल झालेला नाही, थोडंसं व्हाईट दिसतो. तर तो फिल करायचा नाही तर तो लुक जो आहे चांगला नाही दिसत. त्यामुळे जे मध्ये अशी लाईन दिसते तर तेथे सुद्धा लायनर लावून फिल करून घ्यायचं.
आता तुम्हाला काय करायचं, जेव्हा ड्रॉ करून होतं एकदा चेक करा की दोन्ही व्यवस्थित वाटत आहेत का, किंवा एखादा जाड वाटतो, एखादा बारीक वाटतो. तर आता मी इथं बघितलं तर मला हा थोडासा ब्रॉड वाटतोय आणि हा थोडासा लिटरली थोडा कमी वाटतो, त्यामुळे ह्याला आपण थोडंसं जाड करणार आहोत. हा नॉर्मल आयलायनर आपण लावलेला आहोत. आणि त्यानंतर जर विंग आयलायनर करायचा असेल तर त्याचा स्टॅम्प तुम्ही यूज करून स्टॅम्पचं इथं शिक्का मारून त्याला कनेक्ट करू शकता. पण जर तुमच्याकडे स्टॅम्प आयलायनर नसेल तर विंग आयलायनर कशी काढायची, let me just show you, let me just zoom. तर जेव्हा तुम्ही विंग आयलायनर काढता, एक बेसिक गोष्ट तुम्हाला फॉलो करायची आहे, ती म्हणजे ही लाईन. ठीक आहे, ही जी आपली लाईन आहे डोळ्याची खालची, त्यालाच फॉलो करायचं आहे आणि एक लाईन मारायची आहे वरती थोडीशी, म्हणजे जेवढी तुम्हाला हाईट हवी आहे तुमच्या विंग लायनरची तेवढी लेंथ तुम्ही करू शकता. आणि जो लाईन आपण करणार आहे तो तुमच्या आयब्रोचा जो एंड आहे त्या दिशेनं असायला पाहिजे. खाली नाही करायचं, पूर्ण वर नाही करायचं, तर तो नाही चांगला वाटत. तो जिथं तुमचा आयब्रो एंड होतो त्या दिशेमध्ये तुम्हाला विंग जी आहे ना ती ड्रॉ करायची आहे. आणि विंग ड्रॉ करताना खूप इझिली हात पकडून जस्ट ड्रॉ करायचं. जर तुम्ही जास्त विचार करत हळूहळू हळू विंग करायला लागला तर ती विंग स्ट्रेट नाही दिसत. ओके, सो जेव्हा तुम्ही विंग आयलायनर करता, एक स्ट्रोक दिला अँड you are done. आता आपण ही लाईन फॉलो करूया. इथं एंड होती ही लाईन आणि इथं आपला आयब्रो आहे, तर आपण काय करणार आहोत, ओके. आणि आता जेव्हा ही विंग आपण ड्रॉ केली आहे तर त्याला आपण काय करणार आहोत, जो आपण लायनर लावला आहे त्यामध्ये कनेक्ट करायचं. म्हणजे ही सिम्पल एक लाईन लावून लायनर झाला म्हणजे असं नाही, हे लाईन झाल्यानंतर ह्याला आपण कनेक्ट करणार आहोत. त्यासाठी काय करायचं, ह्याचा जो सेंटर आहे, हे लाईन आहे, ह्याचा जो सेंटर आहे तिथून आपण काय करणार आहोत, इनर साईडला कनेक्ट करायचं, लाईक दिस. सो गाईज, अशा प्रकारे आपण विंग लायनर काढलेला आहोत. आणि अजून एक गोष्ट सांगते, जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टीची रोज प्रॅक्टिस नाही करत तोपर्यंत हे लायनर परफेक्टली लावणं नाही येणार. त्यामुळं the more you practice the more you get better. त्यामुळे रोज प्रॅक्टिस करा. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, आणि वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अँड फायनली सबस्क्रायबर शाउटआउटसाठी I have few names. Thank you so much Sneha Surve, thank you so much Meenakshi Swami, thank you so much Neema Patel and thank you so much Swati and Sameera for subscribing to my channel. आणि तुम्ही तुमचं नाव देखील लिहिलं होतं व्हिडिओच्या खाली, तर असंच तुम्हालाही तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घ्यावं असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याच्या खाली व्हिडिओच्या खाली तुमचं नाव देखील लिहा, सो that माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव देखील घेईल माझ्या चॅनलवरती. आणि त्याचबरोबर अजून काही रिक्वेस्ट असेल तर ते सुद्धा लिहा, कारण आता मी सबस्क्रायबरचे ऑलमोस्ट सगळे रिक्वेस्टेड व्हिडिओज करत आहे. So if you have any request, then don't forget to put it in the comment section and I'll be back with your videos. Jai Maharashtra.